गेल्या काही वर्षांपासून बॉडी पॉलिशिंग ट्रीटमेंटचा ट्रेंड वाढला आहे. या प्रक्रियेत क्रीम आणि तेलाच्या मदतीने तुमच्या संपूर्ण शरीराची मालिश केली जाते आणि त्यासोबत ते स्क्रब आणि एक्सफोलिएट देखील केलं जातं. ब्युटी पार्लर, स्पामध्ये ही सेवा उपलब्ध असते. तसेच तुम्ही घरी देखील बॉडी पॉलिशिंग करू शकता. बॉडी पॉलिशिंगमुळे तुमची काळवंडलेली, टॅनिंग झालेली स्किन उजळते. चला तर मग जाणून घेऊयात बॉडी पॉलिशिंगचे फायदे काय आणि बॉडी पॉलिशिंग कसं करायचं. बॉडी पॉलिशिंगचे फायदे: ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि त्वचा अधिक सुंदर आणि तजेलदार बनते. बॉडी पॉलिशिंगमुळे त्वचेतील घाण, धूळ आणि मुरूम आदी गोष्टी क्लीन होतात. तुमचं शरीर आणि मन सुद्धा रिलॅक्स होतं. बॉडी पॉलिशिंग त्वचा मॉइश्चराईज करते. परिणामी त्वचेवरील सुरकुत्या आणि बारीक रेषा कमी होतात. टॅनिंग असेल तर ते सुद्धा निघून जातं. त्वचाही डिटॉक्स होते. म्हणजेच बॉडी पॉलिशिंगमुळे त्वचेचं आरोग्य राखलं जातं. तुम्ही जर त्वचेच्या अनेक समस्येने त्रस्त असाल तर नक्की बॉडी पॉलिशिंग करून घ्या, तुम्हाला बराच फरक जाणवेल. पण हे बॉडी पॉलिशिंग ब्युटी पार्लरमध्ये जाऊन करावं का? तर नाही, तुम्ही हे घरी सुद्धा करू शकता. आता पाहूयात घरी बॉडी पॉलिशिंग कसं करायचं. जर तुम्ही घरी बॉडी पॉलिशिंग करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला पुढील गोष्टींची गरज लागेल. प्युमिस स्टोन, लुफा आणि ऑलिव्ह ऑइल. बॉडी पॉलिशिंगची प्रक्रिया आता पाहूयात. सर्वप्रथम कोमट पाण्याने अंघोळ करावी. यानंतर 3 चमचे ऑलिव्ह ऑइलने शरीराला हलक्या हाताने मसाज करावा. शरीराला बॉडी पॉलिश लावावं. बॉडी पॉलिश झाल्यानंतर शरीरावर लुफा तेल लावावं. सुमारे 10 ते 15 मिनिटं तुमच्या शरीराची व्यवस्थितरित्या मालिश करावी. बॉडी पॉलिश करताना कायम एक गोष्ट लक्षात घ्यावी, कोपर, गुडघे आणि मान अशा शरीराच्या काळवंडलेल्या भागांना व्यवस्थित मसाज करावा, जेणेकरून सर्व डेड स्किन निघून जाते. सर्वात शेवटी मसाज केल्यानंतर पुन्हा आंघोळ करावी आणि आपल्या शरीरातील सर्व तेल आणि पॉलिश काढून टाकावं. आता जर तुम्हाला बॉडी पॉलिश सुद्धा घरीच बनवायचं असेल तर तेही पाहूयात. 1/3 कप तांदूळ पीठ तुम्हाला लागेल, 1/3 कप समुद्री मीठ, 1 चमचा हळद आणि खोबरेल तेल. एका भांड्यात तुम्हाला मीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करायचंय. आता त्यात हळद घालून ते नीट ढवळून घ्यायचे. आता या मिश्रणात खोबरेल तेल टाका, म्हणजे मिश्रण थोडं घट्टसर होईल. तयार मिश्रणाचा बॉडी स्क्रब म्हणून तुम्हाला वापर करायचा आहे. हे तुम्ही अंघोळ करताना सुद्धा वापरू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि बॉडी पॉलिशिंगचा तुम्हाला कसा फायदा होतोय हे सुद्धा सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.